जय हिंद सर्वांना, जय महाराष्ट्र. तर आज आपण पुन्हा एकदा या ग्राउंडवर आलेलो आहे, forest डिपार्टमेंटचं जिथं ग्राउंड होणार आहे, ज्या लोकेशनवर आपण शूट करत आहे. मिहानचं सेकंड गेट परत सांगतोय, हे जे लोकेशन आहे एम्स हॉस्पिटलच्या नियरमध्ये येते. तुम्ही जर का इथं एम्स हॉस्पिटल जवळ जर का आसपास राहत असाल तर तुम्ही इथं लोकेशनला व्हिजिट करू शकता. एम्सचं फर्स्ट गेट जे आहे ना, मिहान सिटीचं जे फर्स्ट गेट आहे तिथं ग्राउंड होणार आहे तुमचं. आणि सगळ्यांचे डाऊट्स एकच आहेत की बाबा मुलींचंच ग्राउंड, मुलींचंच ग्राउंड दाखवत आहेत, सर्व मुलांचं ग्राउंड दाखवत. सर मित्रांनो, हेच मुलांचं ग्राउंड आहे, फक्त स्टार्टिंगले मुलींचं ग्राउंड होणार आहे, त्यासाठी इथं मार्किंग मुलींच्या ग्राउंडची केलेली आहे. जेव्हा मुलींचं ग्राउंड कंप्लीट होईल त्यानंतर मुलांच्या ग्राउंडची मार्किंग केल्या जाईल. समोर तुम्ही टेंट बघू शकता, टेंटचं टोटली काम झालेलं आहे, फक्त हिच्यावर आता पडदे वगैरे टाकायचं बाकी आहे. आज तुम्हाला मी टोटल सांगणार आहे पळायचं कसं, पळायच्या अगोदर काय करायचं, प्रोसिजर कशी असणार आहे, सगळं एकाच व्हिडिओ सांगतो. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायची आहे. सर्वात पहिले तुमचे डाऊट्स आहेत की वॉच घालू शकतो का आपण, तर वॉच घालू शकता तुम्ही, स्पोर्टची वॉच घालू शकता. स्मार्ट वॉच थोडीशी अवॉइड करायची, कारण तर स्मार्ट वॉच तुमच्या हातात दिसली तर सगळ्यांचे वॉच काढून घेतल्या जातील. थोडंसं हे लक्ष द्यायचं. स्पोर्ट वॉच घालू शकता तुम्ही. त्यानंतर चांगल्या प्रकारचा शूज घाला, म्हणजे तुमच्या पायाला त्रास नाही होणार नाही त्रास. आणि जर का तुम्हाला बिना शूजचं पळायचं असेल तर मी सांगतो प्लीज नका पळू, कारण तर हे जे ट्रॅक आहे हे रोडचा ट्रॅक आहे, या रोडच्या ट्रॅकवर थोड्या थोड्या प्रमाणात का नाही छोटे छोटे खडे असणार आहेत, ते तुमच्या पायाला लागल्याच्या नंतर तुम्ही जास्तीत जास्त तीन किलोमीटरच्या वरती नाही पळू शकणार. त्यामुळं तुम्ही शूजनंच पळा. आणि पळायच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, पळायचं तुमचं ग्राउंड जेव्हा इथं तुम्ही या टेंटमध्ये जेव्हा तुमचं सर्टिफिकेट जे भेटलेलं आहे तुम्हाला forest डिपार्टमेंटकडनं, ते सर्टिफिकेट फिल करण्याच्या अगोदर तुम्ही माझा किंवा कोणतंही फ्रूटचं ज्यूस प्या, म्हणजे तुमची बॉडी डिहायड्रेट होणार नाही. कारण तो तुम्हाला इथं एक ते दोन घंटे सारखं बसवून ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर दोन घंट्याच्या नंतर तुमची प्रक्रिया चालू करण्यात येणार आहे, त्याच्यामुळं तुमचा time जो खूप वेस्ट होणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी बॉडी डिहायड्रेट न होऊ द्यायचं होऊ द्यायची नाही, कारण तो तुमचा पळताना पहिलाच घाम जात असतो. त्याच्यामुळं माझा वगैरे तुम्ही तो सोबत ठेवा. आणि ज्यांना पळताना उलट्या वगैरे होत असतील त्यांनी लिंबू हातात जरी ठेवलं तरी काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला लिंबू ठेवता येणार आहे. आणि जर का पाय वगैरे दुखत असतील तर तुम्ही पेनकिलर घेऊ शकता, ते लीगल आहे. पेनकिलर तुम्ही कोणत्याही प्रकारची घेऊ शकता, ते लीगल आहे. बाकी तुम्ही बाकीच्या गोष्टी तुम्हाला समजलं की काय काय घ्यायचं नाही आहे, मी आता व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, त्या गोष्टी थोड्याशा अवॉइड करा. पेनकिलर घेऊ शकता, त्या पाय वगैरे दुखत असतील पेनकिलर घेऊ शकतात, माझा वगैरे पिऊ शकता. बॉडी डिहायड्रेट होऊ देऊ नका, पाणी सारखं एक खट्ट्या पाणी पिऊ नका, छोट्या छोट्या प्रमाणात पाणी प्या. अर्ध्या एका घंट्याला दोन ते तीन घोट चालू ठेवायचे पाणी. पाणी जर का बंद करसाल ना तर बॉडी डिहायड्रेट होईल आणि तीन किलोमीटरच्या नंतर तुमची पळण्याची इच्छाच राहणार नाही. आणि सर्वात मेन पॉईंट असा आहे की स्टार्टिंगला तुम्ही पिकअप करू नका. स्टार्टिंगला इथून जेव्हा तुम्ही निघसाल तेव्हा तुम्हाला का नाही असे हौशे नवशे मुलं दिसतील की जे कधी पळालेच नाही, ते काय करतील, जे एक किलोमीटर आहे त्यांचा थो डायरेक्ट फास्ट मारतील आणि त्या नांदात तुम्ही पण फास्ट मारायला घेसाल ना तर जास्तीत जास्त तुम्ही दोन किलोमीटर मारसाल. दोन किलोमीटरच्या नंतर तुमचा पण स्टॅमिना तिथं डायरेक्ट संपून जाईल आणि तुम्ही जागेवर उभे. ग्राउंड शेवटपर्यंत मारायचं आपलं. आणि इथं जी कमान असणार आहे ना, ही सेन्सर तर तुमच्या बॉडीला एका एका बॅचमध्ये दीडशे असतील. तर सगळ्या मुलांचा एकच डाऊट आहे की दीडशे मुलं असतील तर मग आमचा time time मॅनेजमेंट कसा करायचा आहे, आम्ही आम्ही जर का मागं असलो तर आमचा time कमी होईल. तर काहीच मित्रा प्रॉब्लेम नाही आहे. या कमानीमधून जेव्हा तू बाहेर पडशील ना तेव्हाच तुला time चालू होणार आहे. म्हणजे याला इथं दीडशे मुलं जेव्हा उभे केले जातील, या रोडवर जेव्हा दीडशे मुलं उभे केले जातील तर सगळ्यात पहिले तुम्ही पुढं उभं राहायचा प्रयत्न करायचा. जर का पुढं उभं रा जागा भेटली नाही ना पुढं उभं राहण्यासाठी तर डायरेक्ट मागं जाऊन थांबायचं, मधात थांबायचं नाही. कारण तुमचा कॉन्फिडन्स लेवल जे असते ना, जर का तुम्ही समोर उभे आहात तर कॉन्फिडन्स लेवल तुम्ही जेव्हा पळसाल तेव्हा मागचे मुलं जेव्हा तुमच्या मागं असतील तुमचे कॉन्फिडन्स लेवल इन्क्रीज होईल आणि तुम्ही स्वतःला म्हणसाल की आपण पुढे, तुमची जी रनिंग आहे ती फास्ट असेल. आणि मागं जेव्हा असणार तुम्ही डायरेक्ट मागं असण्याचा बेनिफिट असा असणार आहे की जेव्हा तुम्ही पळसाल तेव्हा तुम्हाला एक सॅटिस्फिकेशन असेल की मी मागं आहे, माझा काय प्रॉब्लेम नाही. आणि तुमच्या ज्या नेहमीच्या स्टेप आहेत त्या स्टेप अनुसार पळा. शेवटचं एक किलोमीटर तुम्ही जोरात पळाले तरी चालते, पण जे नॉर्मली तुम्ही ज्या ज्या प्रकारे प्रॅक्टिस केलेली आहे त्याच प्रकारे तुम्हाला राहायचं आहे, जास्त फास्ट करायचं नाही. इथं पंधरामध्ये आउट ऑफ मारणारे मुलंसुद्धा येणार आहेत, पण जास्त नसणार आहेत. ते शंभरमध्ये एकच मुलगा असा असणार आहे की जो आउट ऑफ ग्राउंड मारल. सगळे काय आउट ऑफ ग्राउंड मारू शकत नसतात, कारण ते सतरा मिनिटात आहे शक्य नाही सगळ्या मुलांसाठी, कारण ते एवढी प्रॅक्टिस कोणाची झालेली नाही. forest डिपार्टमेंटचं जे पहिले ग्राउंड आहे पोलीस भरतीचं झालेलं आहे, त्याच्यामुळं सोळाशे ठीक आहे, सगळ्यांचं सोळाशे जास्त प्रमाणात आउट ऑफ येऊ शकते, पण स पाच किलोमीटर सतरा मिनिटात सगळ्यांचा आउट ऑफ नाही येणार आहे. टेन्शन घ्यायचं नाही आहे. आणि जर का कोणाचा time जास्त जरी येत असेल तरी ट्राय करायचं आहे, ट्राय करायचं आहे, सोडायचं नाही, ग्राउंडला यायचं आहे आणि ग्राउंडमधात सोडायचं नाही, सगळ्यांना विनंती. डायरेक्ट शेवटपर्यंत ग्राउंड मारायचं आहे. बाकी तुमचा time कमी आला जास्त आला काही प्रॉब्लेम नाही, पण ग्राउंड सोडायचं नाही. कारण तर सगळ्या मुलांचा एकच प्रॉब्लेम येणार आहे, जे मुलांसोबत डायरेक्टली पळायचा प्रयत्न करतील ना, जे फास्टर आहे तर सगळ्यात जास्त त्यांचा स्टॅमिना बिल्ड झालेला आहे, जे एक एक दोन दोन वर्षापासून प्रॅक्टिस करते त्यांचा स्टॅमिना बिल्ड झालेला आहे. आपण सहा महिन्यापासून प्रॅक्टिस केल्याच्यानंतर त्यांची बरोबरी नाही करू शकत, ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि त्यानुसार पळायचं. त्या मुलांची जर का तुम्हाला वाटत असेल याचा स्टॅमिना बिल्ड आहे मी याच्यासोबत पळील, नाही होऊ शकत. दोन दोन किलोमीटरच्या वरती तुम्ही पळू शकत नाही त्या मुलांसोबत, कारण तर तुमची जी हार्टबीट असते ना जास्त फास्ट झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट थांबा वाटेल. त्यामुळं आपली जी स्टेप आहे ती स्टेप धरूनच पळायचं. वाटलंच तर शेवटचा एक किलोमीटर तुम्ही फास्ट मारू शकता, तुमची बॉडी जेवढी एनर्जी आहे ना तेवढी एनर्जी डायरेक्ट शेवटच्या एका किलोमीटरला टाकायची, पण स्टार्टिंगमध्ये टाकायची नाही. एक तर लास्ट उभं राहायचं नाहीतर फर्स्ट उभं राहायचं. इथे एक कमान असणार आहे. आता टोटल प्रोसिजर सांगतो, लक्ष ठेवायचे हा. इथं एक कमान असणार आहे, बॉडीला हाताला सेन्सर लावतील किंवा पायाला सेन्सर लावतील. काही काही ठिकाणी पायाला सेन्सर लावलेले आहेत, काही काही ठिकाणी हाताला सेन्सर लावलेले आहेत. इथं कमान असणार आहे, या कमानीला एक सेन्सर असणार आहे जे की तुमच्या बॉडी इथून जेव्हा तुम्ही निघणार ना तेव्हा तुमच्या बॉडीला कॅच करेल आणि तुमचा time स्टार्ट करून टाकेल. जसं इथून स्टार्ट होसाल तुम्ही हे ट्रॅक बघू शकता, एकदम स्ट्रीट ट्रॅक आहे, तुम्हाला कुठं टर्न करायची गरज नाही, काहीच नाही, एकदम स्ट्रीट आहे. हा हाच ट्रॅक मुलांसाठी आहे. फक्त मुलांचा काय होणार आहे, मुलांचा तिथून स्टार्ट करतील, तिथून स्टार्ट करतील किंवा इथून स्टार्ट केला ना तर तुम्हाला असं यावं लागेल, इथं जावं लागेल, परत एक टर्न आहे, परत तिकडून टर्न करावं लागेल, असं पाच किलोमीटर जा अडीच किलोमीटर जावं लागेल आणि अडीच किलोमीटर यावं लागेल. तुमचं ग्राउंड एंड होणार आहे तिथं. इकडे दाखवा, जी पृथ्वी वगैरे दिसते ना, जिथं जिथून हे चौक आहे, ज्या मिहान गेटचा जो चौक आहे तिथून तुमचं ग्राउंड स्टार्ट करण्यात येईल, नाहीतर एंड करण्यात येईल. ही गोष्ट लक्षात ठेवायची. टेंट हाच असणार आहे आणि थोडं रिलॅक्समध्ये चला. डायरेक्ट दोन तीन दिवसात ग्राउंड होणार नाही, आठ दिवसाच्या वरती time लागणार आहे, कारण तर टेंट वगैरे सगळं आपण याची डेव्हलपमेंट बघू शकता. थोडंसं आरामशीर काम चालू आहे, म्हणून रिलॅक्समध्ये कामं करा आणि डोक्याला टेन्शन घेऊ नका. वॉच वापरू शकता तुम्ही, वाटलंच तर तुम्हाला नसेल वापरायची नका वापरू. बिना शूजचं पळण्याची गलती करायची नाही. आता मी तुम्हाला टोटल ट्रॅक दाखवतो आणि अजूनही तुमचे काही डाऊट्स असतील तर मी कमेंटमध्ये सुद्धा रिप्लाय देत आहो. मागच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचे रिप्लाय नाही देऊ शकलो, त्यासाठी सॉरी, कारण तर एवढ्या कमेंटचे रिप्लाय नाही देऊ शकत माणूस, तरी मी त्याच्यासाठी मी दुसरी व्हिडिओ क्रिय बनवत आहे. आणि काही प्रॉब्लेम असला तरी कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये त्याचा रिप्लाय मी नक्कीच देईल. आता मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने एक ट्रॅक दाखवतो आणि हा ट्रॅक तुम्ही बघू शकता. इथं इन्व्हायरमेंट इतकं भारी आहे की तुम्हाला आल्याच्या नंतर रनिंग करण्याचं मन हंड्रेड पर्सेंट होईल. ठीक आहे, तर मी आता ट्रॅक दाखवतो. ट्रॅक दाखवण्याच्या अगोदर सर्वात एक मेन पॉईंट इम्पॉर्टंट आहे, जे सर्वांचा प्रश्न एकच आहे की यो ट्रॅक आहे, यो चढ किती उतार किती. तर टेन्शन घ्यायचं काहीच काम नाही मित्रा. यो जो ट्रॅक आहे ना, तर इथं चारशे मीटर तू थोडासा हलकासा थोडासा चढ भेटेल, त्यानंतर एक किलोमीटर उतार भेटेल, काही प्रॉब्लेम नाही. एक किलोमीटर जेव्हा तुझं स्टॅमिना थोडासा डाऊन व्हायला येईल ना, तेव्हा तुला डायरेक्ट उतार भेटेल. उतार झाल्याच्या नंतर परत तुम्हाला एक किलोमीटर थोडासा हलकासा चढ भेटेल, तुला फील पण नाही होणार रनिंग करताना, काहीच प्रॉब्लेम नाही. हलकासा चढ भेटल्यानंतर डबल सहाशे मीटर थोडासा काहीतरी हलकासा उतार भेटेल, परत चढ भेटेल. तर अशा पद्धतीचे ग्राउंड आहे. म्हणजे जे एक स्पोर्ट्स प्लेअर असं इक्वल ग्राउंड ॲक्सेप्ट करू शकते, सेम तशाच पद्धतीचं आहे, काही जास्त चढ नाही, काही जास्त उतार नाही, त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं. आता मी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने का नाही ट्रॅक दाखवतो की व्हिडिओ या जे ग्राउंडचा ट्रॅक कसा आहे. आणि एक परत परत एक गोष्ट इम्पॉर्टंट लक्षात ठेवायची की मुलींचं ग्राउंड पहिले, त्यानंतर मुलांचं ग्राउंड आहे. त्याच्यामुळं आता कमेंटमध्ये सांगायचं नाही की मुलांच्याबद्दल बोलता आणि मुलींच्याबद्दल बोलता, ठीक आहे. तर मी आता ट्रॅक दाखवतो. इथं बघू शकता, इथं झिरो किलोमीटर लिहिलेलं आहे आणि हा तुमचा स्टार्ट पॉईंट आहे. मुलांसाठी पण हा स्टार्ट पॉईंट असणार आहे आणि मुलींसाठी सुद्धा हा स्टार्ट पॉईंट असणार आहे. त्याच्यानंतर मुलांचा एंड पॉईंट चेंज होणार आहे, पण मुलींचा एंड पॉईंट इथंच ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा स्टार्ट पॉईंट आहे. स्टार्ट पॉईंटच्या नंतर सरळ तुम्ही स्ट्रेट ट्रॅक बघू शकता, एकदम स्ट्रेट आहे, थोडासा हलकासा चढ आहे, जास्त काही चढ नाही. त्याच्यानंतर थोडा उतार येणार आहे. आता तुम्हाला डायरेक्ट जिथं टर्न करायचं आहे तो टर्न पॉईंट दाखवतो आणि ला-, लास्टमध्ये मुलांचा एंड पॉईंट दाखवतो, ठीक आहे. मार्किंग पहिले केलेली आहे, दोनशे मीटरवर मार्क झालेले, त्यानंतर तुमची पाचशे मीटरवर मार्क झालेले. म्हणजे तुम्ही एक, एक करू शकता, जर का तुम्हाला time मॅनेजमेंट करायची असेल ना, तर तुम्ही या ग्राउंडचे जे मार्किंग केलेली आहे हिशोबाने तुम्ही टाऊन time मॅनेजमेंट करू शकता. जर का वॉच अलाउड ठेवली तर स्पोर्ट वॉच घेऊन यायची, स्पोर्ट वॉचचा काही प्रॉब्लेम नसते. काही भरत्यात स्पोर्ट वॉच घातलेली आहे, पण जर का कोणी स्मार्ट वॉच आणली तर मग सगळ्यांना वॉच काढायला लावतील. त्यांचं forest डिपार्टमेंटचं तेच असते की जर का जास्त लोकांच्या हातात जर का स्मार्ट वॉच दिसली ना त्यांना, कारण तिथं हार्टबीट वगैरे सगळे दिसते तुमचं आणि काही पण time मॅनेजमेंट करू शकता तुम्ही की इतक्यात मला हे मारायचं, पण स्पोर्ट वॉचमध्ये तुम्ही टाईमच सेट करू शकता फक्त. त्यामुळे सगळ्यांनी स्पोर्ट वॉच जर का आणली तर तुम्हाला वॉच अलाउड असेल, नाहीतर तुमचे सगळ्यांचे वॉच तुम्हाला काढून घेतले जाईल.
दोनशे माटर मीटरवर मार्किंग आहे, पाचशे मीटरवर मार्किंग आहे, त्यानंतर डबल सहाशे मीटरवर मार्किंग आहे. अशा मार्किंग मी तुम्हाला दाखवत जाईल. ट्रॅक टोटली गाडीवर जर का दाखवला तर कॅमेरा स्टेबल राहणार नाही, त्याच्यामुळं आता मी तुम्हाला त्या point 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 to point track दाखवेल. ठीक आहे. त्यानंतर बघू शकता पाचशे मीटरवर परत मार्क केलेली आहे. आणि जर का तुम्हाला छोटी छोटी मार्किंग बघायची असेल ना तर तुम्हाला या इथं बघावं लागेल. या इथं इथं जे असते ना या टेंट जे डिवायडरवर तुमची छोटी छोटी मार्किंग केलेली आहे, जसं की दोनशे मीटर चारशे मीटर जिथं जिथं कंप्लीट होईल ना तिथं तिथं मार्क केलेलं आहे. तर तुम्ही ज्याला time मॅनेजमेंट परफेक्टली ज्यांचं झालेलं आहे त्यांनी इकडं बघू शकता, आणि ज्यांनी ज्यांचं time मॅनेजमेंट झालं नाही त्यांनी डायरेक्ट टोटली राऊंड फिगर आकडा बघायचा. इथं पाचशे मीटर कंप्लीट होणार आहे तुमचं. आता मी परत तुम्हाला पॉईंट टू पॉईंट सगळं दाखवणार आहे ट्रॅक, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची म्हणजे तुमचा ट्रॅक एकदम लक्ष देऊन जाईल. ट्रॅक वगैरे तुम्ही बघू शकता, इकडे समोर बघू शकता एकदम स्ट्रेट. आता उतार चालू झाला, आपण सहाशे मीटर थोडासा चढत आलो, हलक्या चढत आलो. आता थोडंसं एक आपण सहाशे किंवा सातशे मीटर आपण उतारात जाणार आहे. ठीक आहे. आता सगळ्यात एक गोष्ट इम्पॉर्टंट लक्षात ठेवायची, जेव्हा तुमचं सातशे किलोमीटर सॉरी सातशे मीटर जेव्हा कंप्लीट होईल ना तेव्हा तुम्हाला एक हलका टर्न भेटेल. या इथं टर्नमध्ये जायचं नाही, इथं तुम्हाला रॉंगचं साईन दिसेल, या टर्नवर डायरेक्ट टर्न करायचा नाही, तुम्हाला समोर एक जो जो टर्न आहे त्या टर्नवर टर्न करायचा आहे. आता मी ते व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला कोणता टर्न येतो. आणि डायरेक्ट एकदम कधीच टर्न नका करू, थोडंसं लांबून डायरेक्ट टर्न करा, म्हणजे बॉडी डायरेक्ट जर का तुमची टर्न झाली ना तर तुमची एक साईड दुख पेनफुल होईल. इथून तुम्हाला हलका असा टर्न करायचा आहे. इकडून जेव्हा तुम्ही टर्न करसाल तिथं इथं आठशे मीटर तुमचं कंप्लीट होईल. या इथं तुम्हाला परत एक मार्किंग दिसायला येईल, आठशे मीटर इथं कंप्लीट होईल तुमचं. आता सरळ ट्रॅक तुम्ही बघू शकता, ट्रॅक एकदम स्ट्रेटमध्ये आलेला आहे सध्या. आता चढ पण नाही उतार पण नाही, एकदम बरोबर लेवल टू लेवल ट्रॅक आहे. आणि वापस पण तुम्हाला याच राऊंडमध्ये वापस यायचं आहे, वापस यायचं. आता मी तुम्हाला तो ट्रॅक न दाखव दाखवत नाही, डायरेक्ट हा ट्रॅक दाखवतो. म्हणजे या ट्रॅकनं जायचं, या ट्रॅकनं जायचं आहे, तिथून समोरून टर्न करायचं आहे, टर्न केल्याच्या नंतर या ट्रॅकला डबल वापस यायचं. ट्रॅक बघू शकता एकदम स्ट्रेट येतं. या इथं तुमचं बावीसशे मीटर कंप्लीट होईल. ठीक आहे, इथं मार्किंग बघू शकता. आता कोणी इकडं पळत तर इकडं पळण्याची गलती नाही करायची, आता पळायचं तुम्हाला. तुम्हाला जर का श लोकेशन जवळ नियर बाय पडत असेल ना तर नक्की व्हिजिट करायची लोकेशनले. इथून जसं तुम्ही वापस येसाल तुम्हाला दुसरा ट्रॅक स्टार्ट करायचा आहे. ज्या ट्रॅकनं तुम्ही पळत आले तो ट्रॅक न क त्या ट्रॅकवर वापस न जाता या दुसऱ्या ट्रॅकहून तुम्हाला स्टार्ट व्हायचं आहे. या ट्रॅकहून इकडनं तुम्ही जेव्हा स्टार्ट होसाल तेव्हा तुम्हाला पुढं परत एक अडीच किलोमीटरचा साईन भेटेल, म्हणजे मार्किंग भेटेल, ते पण व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला. ठीक आहे, आता आपण आलेलो आहे चोवीसशे चोवीसशे मीटरवर आलेलो आहे आपण आता. ठीक आहे, तर तुम्हाला छोटी छोटी मार्किंग मी बोल बोललो होतो पहिले की डिवायडरवर छोटी छोटी मार्किंग केलेली आहे. इकडे बघू शकता तुम्ही, इथं छोटी छोटी मार्किंग केलेली आहे. जर का ज्यांचं time मॅनेजमेंट, परत सांगतो, ज्यांचं time मॅनेजमेंट भारी आहे ना ते तुमच्या डिवायडरवर बघा छोटी छोटी मार्किंग केलेली आहे. पर दोनशे मीटरवर तुम्हाला मार्किंग करेल दिसल. तर ठीक आहे, पर दोनशे मीटरवर मार्किंग केलेली आहे, पण तुम्हाला साईडला बघावं लागेल आणि नसल बघायचं डायरेक्ट मुंडकं खाली घालायचं आणि फास्टमध्ये पळायचं. आता परत सांगतो मी, जो हा ट्रॅक दाखवला ह्या मुलींसाठी दाखवला आणि मुलांसाठी सगळ्यात लकी माना तुम्ही स्वतःला की तुम्हाला time भेटणार आहे. सर्वात पहिले मुलींचं ग्राउंड होणार आहे, हेच ट्रॅक तुमचा आहे. ह्या मुलींचं ग्राउंड झाल्याच्यानंतर ही मार्किंग कट करण्यात येईल आणि मुलांची मार्किंग स्टार्ट करण्यात येईल. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता मुलांचं सांगतो, मुलांचं पंधरा दिवसाच्या नंतर स्टार्ट होईल. पंधरा दिवसाच्या नंतर म्हणजे मुलांचं नेमकंच पहिल्या पहिले जर का मुली लवकर कवर झाल्या ना त्यांच्याकडनं तर स्टार्ट करण्यात येईल. तसं तर जास्त time लागेल, पण मी सांगतोय, मी अंदाजे सांगतो की पंधरा दिवसच्या नंतरच विचार करा ग्राउंडचा. लवकर ग्राउंड होणार नाही, मुलींचं ग्राउंडला पण time लागणार आहे, कारण तर मी जे तुम्हाला टेंट वगैरे दाखवलं ना ते काय कंप्लीट झालेलं नाही अजून. ठीक आहे, आता मी तुम्हाला नेक्स्ट पॉईंट दाखवतो. ठीक आहे, आणि आता आलेलो आपण लास्ट पॉईंटवर. इथं बघू शकता तीन किलोमीटर एंड. आता परत सांगतोय, मुलांचं ग्राउंड आहे त्याला time आहे आणि मुलांचं ग्राउंडची मार्किंग न डबल करणार आहेत. ही मार्किंग सध्या मुलींची आहे. तुम्ही टेंट बघू शकता सर पुढं की टेंटचं काम अजून कंप्लीट झालेलं नाही, त्यामुळं time आहे. जेव्हा टेंटचं काम कंप्लीट होईल तेव्हा मुलींचं ग्राउंड स्टार्ट होईल. आणि परत सांगतो की उद्या मी स्वतः तुम्हाला time मॅनेजमेंट दाखवणार आहे की कसं time मॅनेजमेंट करायचं आहे आणि कसं बॉडीला थोडंसं अजून तुमची बॉडी लवकर time चांगला time काढू शकेल असं काय करायचं आहे. तर उद्या मी तुम्हाला रनिंग स्वतः करून दाखवणार आहे. उद्याची व्हिडिओ नक्की बघायची आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल ना तर चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.